Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
हुपरीकरांनी अनुभवला दंगल काबू प्रात्यक्षिक पथसंचलन. कोल्हापुरातील हुपरी येथे जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्रकुमार पंडित यांच्या आदेशाने हुपरी पोलिसांनी दंगल काबू प्रात्यक्षिक सादर करून पथसंचलन केले. अचानक होणाऱ्या दंगलीवर नियंत्रण कसे मिळावे यासाठी आज सकाळी येथील माळभाग परिसरातून या पथसंचलनाला सुरुवात झाली. शहरातील मुख्य रस्त्यावरून येथील नवीन बसस्थानकापासून ते जुन्या बसस्थानकापर्यंत पथसंचलन प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यामध्ये हुपरी पोलीसचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब हजारे, यशवंत उपराटे, कॉन्स्टेबल मांडवकर, संतोष साळुंखे, उदय कांबळे आदींसह हुपरी पोलीसच्या कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला.